ज्यांचं वजन वाढलेलं आहे ते नेहमीच वर्कआउट आणि एक्सरसाइज वजन कमी करण्यासाठी करत असतात, पण ते खरंच फायदेमंद आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. योग्य वर्कआउट आणि एक्सरसाइज सोबतच खाण्यावरती कंट्रोल करणे खूप महत्त्वाचे आहे. तर आज आपण एकदम पौष्टिक अशी सोजी बनवणार आहोत, तेही वेट लॉस करिता. वजन कमी करण्यासाठी बाजारातील महागडे प्रॉडक्ट विकत आणायच्या ऐवजी आपण जर एकदम कमीत कमी खर्चामध्ये ही सुजी घरी जर तयार केली तर आपले पैसे पण वाचतात आणि सोबतच आपल्याला पौष्टिक तत्वसुद्धा मिळतात आणि मेन महत्त्वाचे म्हणजे आपलं वजनसुद्धा कमी होते. ही सुजी पचायला एकदम हलकी आहे आणि प्रोटीनयुक्त आहे. तर चला मग आज आपण weight loss suji घरच्या घरी कशी तयार केली जाते ते बघूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करून घ्या. सोबतच माझा फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वजन कमी करण्यासाठी सोजी बनवणार आहोत, तेही घरी एकदम कमीत कमी खर्चामध्ये weight loss suji घरी कशी तयार केली जाते ते आज आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी येथे दोन किलो ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी मी आधीच स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यासोबतच आपण यामध्ये अख्खी मसूर घालणार आहोत. ही मसूर एक पाव आहे. सोजीकरता लागणारे सर्व कडधान्य मी आधीच स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण मसूर नंतर यामध्ये एक पाव वाटाणा घालूया. weight loss suji बनवायला एकदम सोपी आहे. त्यानंतर यामध्ये एक पाव चणे घालूया. सोबतच यामध्ये एक पाव राजमा घालूया. त्यानंतर आपण यामध्ये एक पाव बरबटी घालूया. सोबतच एक पाव मोठसुद्धा घालूया. त्यानंतर यामध्ये एक पाव उडीद डाळ घालूया. तुमच्याकडे डाळ नसेल किंवा अख्खी उडीद जरी असेल तरी चालेल. सोबतच एक पाव मसूर डाळ घालूया.
असे आपले चार किलोचे मिश्रण तयार झालेले आहे. येथे मी दोन किलो ज्वारी घेतलेली आहे आणि सर्व कडधान्य एक एक पाव घेतलेले आहे. हे याचे प्रमाण आहे. अशाच प्रकारे weight loss suji तयार करण्याकरता आपल्याला सर्व प्रकारचे कडधान्य घ्यायचे आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जे कडधान्य घ्यायचे आहे ते पूर्ण कडधान्य सालटायचेच असायला हवे, पॉश केलेले. यामध्ये कुठलीही डाळ किंवा कडधान्य यूज करू नका, त्यामुळे त्यामधील जो पौष्टिक तत्व आहे ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे यामध्ये जे काही आपण कडधान्य यूज करत आहे ते सर्व साल्टयुक्तच कडधान्य आपल्याला घ्यायचे आहे. येथे आपले सर्व कडधान्य छान मिक्स करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले येथे चार किलोचे प्रमाण तयार झालेले आहे. आता पीठ गिरणीवरून आपण या सर्व कडधान्याची छान सोजी तयार करून आणून घेऊया. कुठल्याही पीठ गिरणीवरती आपल्याला याची सोजी दळून मिळेल. मी इथे weight loss suji दळून आणलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान इथे सोजी दळून झालेली आहे. आता ही सर्व सोजी छान चाळणीच्या साहाय्याने दोन तीन वेळा गाळून घेऊया आणि स्वच्छ करून घेऊया. यामधील जो पीठ आहे ते वेगळं करून घेऊया. येथे मी संपूर्ण सोजी स्वच्छ करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी आपली मस्त weight loss suji घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये तयार झालेली आहे. जर आपल्याला वेट लॉस कमी करायचे असेल तर शुगर बंद करावी लागेल, त्यासोबतच तळणीचे पदार्थसुद्धा कमी करावे लागेल, तरच आपले वेट लॉस कमी होण्यास मदत होते. आपल्याला जर वजन एकदम लवकर कमी करायचे असेल तर ही सोजी फक्त तुम्ही वरणामध्ये शिजवून खा, त्यामुळे तुमचे वजन कमी होण्यास खूप जास्त मदत होते. तर अशी आपण घरच्या घरी प्रोटीनयुक्त आणि पचायला हलकी weight loss suji घरी तयार केलेली आहे. ही सोजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. फ्रेंड्स, तुम्हाला weight loss suji रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.